हा वाल्मिकार बोलतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो, हो हो ते होत आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही म्हणजे गायब दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते त्यांच्याकडून मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर था था, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याचा एकच कन्क्ल्युजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं काय तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेलं फक्त काय येते तेवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग ते काढावं लागेल अन्ना ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरिटे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला मागच काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार ना, पण मी सांगू का थोडस म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणच मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे सा, त्याला हां सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप मी या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढ्या टोकाला गेलं तुम्ही मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही ओपर्च्युनिटीचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना बहीण भावाचे संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांना त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला बसून हे काय नवीन प्रकार आहे त्या त्या पोरीला कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या करोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता तिचं सखी लोक मी का मला मला म्हणतो ती पोरगी मला लई मदत करते अरे मी तुझ्या सख्या लेकराची आहे ना हा त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलं ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे ऐकत नाही त्या पोरगी तुमचं गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय बाकीचा काही विषय नाही काही जरी असलं अण्णा तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्या सोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब राहिली ना ले ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहे तुम्हाला सांगते मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तो असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असं कधी डांगर फक्त पैशाला हापकलेले लोक येतात तुमच्यावर काय प्रेम आहे काय श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत भोर घेत आहे बाळ बाबाचा विचार करू ते चांगलं भोर घेते ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझा नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी सुद्धा नाहीत आमच्या संस्थेला आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकरा माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे कुत्रा आणि मी काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायचे काढू ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना हे कष्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य केलं असल्या असल्या थोडं हे होतंय ते चार चार गेल्यावर थोडं खाली बंद जी पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लकडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का गोलींचे नाद येत्याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार बाहेर कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण समज करू नका मग तुम्ही काय करा अण्णा त्याला म्हणून लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी बायला अण्णा तुम्ही साईडने माझी साईड लोक आहेत अण्णा माझी सत्याची ऐकायला बहिणीसारखी ते भावासारखे डोग्याच्या मधीच घेऊ बाजू एका तुमची बी घेणार नाही त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मी टाळलं तर ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांच म्हणलं नाहीये माझ्या नंदीच नानाच्यामध्ये मेन आहे न जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना की तुम्हाला खोटं वाटत असं ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला तिथे परिस्थिती माहिती आहे हम्म ते हानमार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेग्रा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सगळं नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडे हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत त्यांना no. हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईन वर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बी वाटलं तर वर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताय ते खाली बघायचा विषय होतो पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदाज सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मीठ वाटत त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतंय माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू आमच्या आमच्यासमोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं समाज असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मोठा ऑफिसला शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून शिव मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल नाही बोलली मी सुशील बोलवलं हा हा तर ते माझ्यावर आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर देवा ना त्याला अर्धी प्रॉपर्टी नको आणू अशी कुशी होती ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सीआर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोललं का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्या नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सीआर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असेल प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय काय झाले तर सांगता मला असं काय नाही ते गायक फिरत नाही असं नाही नाही अण्णा तो गायक वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचाकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारख्या अण्णा तुम्ही सांगून गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मरावरच वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आईनच ती राहिली काहीच नाही म्हणजे नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला आली ते आजी मंदरी ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बाबा हे करायला तिने स्वतः मला विकव्यासारखे आयुष्य दिलं माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सा सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा आम्हाला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेलो का हो यांचे जवळ ना मी जायला पाणी भेटाना याच्या साडीहून होऊन गेलो का मी विचारा बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून Mm -hmm. नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायची तर नका मानू मी तर आज पण आयला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी yeah. आ, मी काय yeah. तशी मुलगी नाही की म्हणजे लग्न आहे तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं का नांदायला तर मी जाईल मग शेवटी ते नाहीच जर म्हणलेत तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर म्हणजे अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई ते त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं होईल विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईव डोअर घेतो दोघांना हो मी करते यांना पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला तु आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्यांनी जर लाईव लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ताई त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झाला हो, हो चांगले, चांगले आणच मा तार तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पण आण आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो हो हो